तुझी बायको आवडते मला, प्रेयसीच्या नवऱ्याला दारू पाजली आणि प्रेमाची कबुली देत प्रियकराने डोक्यात स्टीलच्या डब्याने मारहाण करून नीरा देवघर कॅनलमध्ये ढकलून दिले. ही घटना आहे शिरवळ येथील दत्तनगर येथील निर्मनुष्य असलेल्या नीरा देवघर कॉलनीजवळील पायवाट्यावर जात असताना जितेंद्र कुमार गौतम यांनी प्रदीप सिंग याच्या पत्नीबरोबर असलेल्या प्रेमसंबंधावरून वाद घातला आणि प्रेमसंबंधाचा अडथळा ठरत असल्याच्या रागातून प्रदीप सिंग यांच्या डोक्यात स्टीलच्या डब्याने मारहाण करून नीरा देवधर कॅनलमध्ये ढकलून दिलं. ढकलून दिल्यानंतर आरोपी जितेंद्र कुमार गौतम हा घटनास्थळी साधारण पंधरा ते वीस मिनिटं थांबून होता. याबाबत पोलिसांनी माहिती दिली की दत्तनगर येथील प्रदीप सिंग व जितेंद्र कुमार गौतम हे एकत्र राहत असून प्रदीप सिंग हा चोपाळा येथील एका अपार्टमेंटमध्ये फर्निचरच्या दुकानात काम करण्यासाठी राहत असतो. दरम्यान एकोणीस मे रोजी प्रदीप सिंगने कामावरून सुटल्यानंतर दुकान मालकाची दुचाकी घेत जितेंद्र कुमार गौतम याच्याबरोबर पंढरपूर फाटा येथील एका वाईन शॉपवरून दारू विकत घेतली. दोघांनी प्रदीप सिंग हा ज्या ठिकाणी काम करत होता त्या ठिकाणी मद्यपान अवस्थेमध्ये त्यानंतर दोघेही नऊ ते साडेनऊच्या दरम्यान घरी जाण्यासाठी निघाले. शिरवळ येथील दत्तनगर येथील निर्मनुष्य असलेली नीरा देवधर कॉलनीजवळील पायवाटेवर जात असताना जितेंद्र कुमार गौतम यांनी प्रदीप सिंहच्या यांच्या पत्नीबरोबर असलेल्या प्रेमसंबंधावरून वाद घातला आणि प्रेमसंबंधास अडथळा ठरत असल्याच्या रागातून प्रदीप सिंह याच्या डोक्यात स्टीलच्या डब्याने मारहाण करून नीरा देवधर कॅनलमध्ये ढकलून दिलं. ढकलून दिल्यानंतर आरोपी जितेंद्र कुमार गौतम हा तिथून पंधरा वीस मिनिटांनी पसार झाल्यानंतर तो स्वतःचा मोबाईल घटनास्थळापासून काही अंतरावर फोडून देत तिघांनी मोबाईल तुटल्याची व पळून असल्याची खोटी माहिती नातेवाईकांना सांगितली आणि घटनास्थळी नातेवाईकांसमवेत आला. अनैतिक संबंधातून एका तरुणाने प्रेयसीच्या नवऱ्यावर जेवणाच्या डब्याने वार करीत कॅनलमध्ये ढकलून देत खून केला. ही घटना शिरवळ येथील दत्तनगर या निर्मनुष्य असलेल्या नीरा देवधर कॅनलजवळ घडली. या घटनेतील प्रियकराचा शिरवळ पोलिसांनी एका तासातच पर्दाफाश करीत बेड्या ठोकल्या. येत्या प्रदीप राजाराम सिंग, दत्तनगर, शिरवळ, तालुका खंडाळा मूळ असं खून झालेल्या युवकाचे नाव आहे. तर मयत प्रदीप सिंग याचा नातेवाईक असलेले जितेंद्र कुमार राजमन गौतम हा वय वर्ष वीस, सध्या राहणार दत्तनगर, शिरवळ येथे राहतो. मूळ बदलापूर, राजस्थान, उत्तर प्रदेश इथला तो रहिवासी आहे असं अटक केलेल्या प्रियकराचं नाव आहे. तर ही घटना ऐकून तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.